भारत आणि इंग्लंड यांच्यात झालेल्या कसोटी मालिकेत भारतीय क्रिकेट संघाचा युवा खेळाडू आकाशदीप याने अफलातून कामगिरी करत सर्वांच्या नजरेत मानाचं स्थान निर्माण केलं होतं. अशातच आता आकाशदीप सध्या अडचणीत सापडला आहे. सात ऑगस्ट रोजी त्याने खरेदी केलेल्या टोयोटा फॉर्च्युनर कारला नंबर प्लेट नसल्या कारणाने आर टी ओने त्याला नोटीस पाठवली आहे. याच कारवाईमुळे नोंदणी आणि हाय सिक्युरिटी नंबर प्लेट मिळेपर्यंत आकाशदीपला आता आपली नवीन कार चालवता येणार नाही आहे. आकाशदीप सध्या अडचणीत सापडला आहे. सात ऑगस्ट रोजी त्याने खरेदी केलेल्या टोयोटा फॉर्च्युनर कारला नंबर प्लेट नसल्यामुळे आता आर टी ओने त्याला नोटीस पाठवली आहे आणि आता याच कारवाईमुळे नोंदणी आणि हाय सिक्युरिटी नंबर प्लेट मिळेपर्यंत आकाशदीपला आपली नवीन कार चालवता येणार नाही आहे.